अब्दुललाट परिसरात पावसाची रिपरिप, शेतकऱ्यांना दिलासा. अब्दुललाट परिसरात मंगळवारी सकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे पुन्हा शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मान्सून सक्रिय व्हावा अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करीत आहेत. अब्दुललाट परिसरात मंगळवारी सकाळपासूनच मान्सूनच्या पावसाला सुरुवात झाली. रिमझिम पावसाला सुरुवात झाली. ओढ दिलेल्या पावसाने हजेरी लावल्याने समाधान शेतकरी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती. पावसाच्या भरवशावर अनेक शेतकऱ्यांनी भुईमूग, उडीद आणि अन्य कडधान्य ऊस पिकाच्या सरीवर टोकन पद्धतीने पेरणी करत अंतर्गत पिकं घेतली आहेत. निव्वळ पाणी पाजून पीक चांगले येणार नाही तर पाऊसच पडायला पाहिजे, यासाठी मान्सून सक्रिय व्हावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली. MAHANKARYA NEWSसाठी अब्दुल्लाटहून मोहन जमादार.
हा पाऊस गोष्ट जरा ते चार दिवस झालं बारीक पडायला. आज जरा चांगलं सर्वात आहे.
चांगला पाऊस पडाला आज.
हा, आज जरा चांगलं पाऊस.
म्हणजे याच्यामध्ये शेतकरी समाधान असणार आहे.
हा, शेती ऊसाला जरा समाधान आहे.
गरज आहे पावसाची सध्या आहे ना?
हा, पण आहे की.
म्हणजे असा सतत पाऊस पडत राहिला तर तुमच्या शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये भलं होणार आहे.
हा, फायदा होणार.